मला जर DAP तयार करायचा असेल 100 किलो, हा, कारण पर्सेंटेज हे शेकडा आहे, तर युरिया 39 किलो, SSP 288 kilo, पोटॅशची गरज नाही कारण DAP मध्ये पालाश नाही. खत तयार करण्यासाठी मला 2817 रुपये लागतील युरिया, SSP आणि MOP घेऊन. जर मी DAP घेतला तर 2800 रुपयाला DAP मिळतोय, इथे 2817 रुपये खर्च येतोय, म्हणजे माझा 17 रुपयाचा इथे एक्सेस खर्च होतोय. मग जर DAP उपलब्ध असेल तर मला ह्या मेथडने हे वापरण्याची गरज नाही. फक्त इथे एक गोष्ट लक्षात घ्या, सगळ्यात मोठी मदार हे जे आहे हे स्टँडर्ड आहे, हे स्टँडर्ड आहे, इथे गडबड होते. SSP जर तुम्ही हलकं घेतलं, हलक्या क्वालिटीचं, तर आपला जो हा फॉर्म्युला आहे हा फॉर्म्युला फेल होईल, कारण की फॉस्फरस त्या ठिकाणी आपल्याला मिळणार नाही. पोटॅश आणि युरियाला काही चॅलेंज नाही, त्याच्यात काही फसवणूक होणार नाही. 10-26-26 जर मला तयार करायचं आहे 100 किलो, 22 किलो मला युरिया लागेल, 163 किलो सिंगल सुपर फॉस्फेट लागेल, फॉर्म्युलानुसारच काढलंय, 43 किलो MOP लागेल. 22, 163 आणि 43 म्हणजे तुम्ही जर जवळपास 225 किलो म्हणजे 4.5 बॅग, याचा खर्च येतो 2883 रुपये. बाजारात मिळतात 10-26-26 दोन बॅगा 3450 रुपयाला, म्हणजे माझी इथे 566 रुपये बचत होते, खतं टाकायचा खर्च माझा वाचून जातो. 12-32-16 जर मी घेतलं तर 26 kilo urea, 200 kilo SSP, 27 kilo MOP, 2760 रुपये माझा खर्च होतो आणि बाजारात हे खत मिळतं 3200 रुपयाला, म्हणजे मी 440 रुपये इथे वाचवू शकतो.